लोणावळा येथे रिक्षा फेडरेशनच्या वतीने राज्यस्तरीय रिक्षा फॅशन शो आयोजित करण्यात आला होता. रिक्षा फॅशन शोचे उद्घाटन नगरसेवक शिवदास पिल्ले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी रिक्षांचे प्रदर्शन, चाचणी तसंच मान्यवरांच्या हस्ते ज्येष्ठ रिक्षा चालकांचा सत्कार करण्यात आला. रिक्षा फॅशन शोच्या स्पर्धेत आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आली होती. यामध्ये प्रथम क्रमांक पुण्यातील MH 12 DT 2586 या विवेक खराडे या रिक्षांनी पटकावला. द्वितीय क्रमांकाचा MH 12 FC 0226 या सुधाकर गायकवाड या रिक्षांनी पटकावला. तर मुंबईतील MH 04 GH 0001 या दीपक ठाकूर यांच्या रिक्षांनी प्रथम क्रमांक, तर द्वितीय क्रमांक MH 43 1384 Nitesh Athawale यांच्या रिक्षांनी पटकावला. कोल्हापूर सातारा येथील प्रथम क्रमांक रिक्षा क्रमांक MH 11 M 7400 Achyut गुलाब यांच्या रिक्षाने पटकावला. तर द्वितीय क्रमांक MH 09 CW 2692 Riyaz Shaikh यांच्या रिक्षाने पटकावला. औरंगाबाद नाशिक येथे रिक्षा क्रमांक MH 20 DC 1343 Mohammed Shaikh यांच्या रिक्षाने प्रथम क्रमांक पटकावला. तर द्वितीय क्रमांक MH 20 BT 6550 Wasim Khan यांच्या रिक्षाने पटकावला. लोणावळा येथील रिक्षा क्रमांक MH 14 CU 8888 भाऊ शिवेकर यांच्या रिक्षाने प्रथम क्रमांक पटकावला. तर द्वितीय क्रमांक MH 14 CU 1111 Dattatray बच्चे यांच्या रिक्षाने पटकावला. या सर्व स्पर्धेची रोख बक्षिसे नगराध्यक्षा सुरेखा जाधव, उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, नगरसेवक दिलीप दामोदरे, शादान चौधरी, सुनील इंगुळकर, बाळासाहेब जाधव, शिवदास पिल्ले, माजी नगरसेवक विजय मोरे, नगरसेविका सेजल परमार, उद्योजक रमेश पाळेकर, शिक्षण मंडळ माजी सभापती बाळासाहेब फाटक यांनी प्रायोजित केली होती. कार्यक्रमाला आमदार संजय उर्फ बाळा भेगडे तसंच रिक्षा पंचायत अध्यक्ष बाबा कांबळे, भाजपा शहराध्यक्ष धर्मेंद्र उर्फ बाबा शेट्टी, शिक्षण मंडळ माजी सभापती विनय विद्वांस, नगरसेवक सुधीर शिर्के, संजय अडसुळे आदी जणांनी भेट दिली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कैलास ढोरे, राजेश तेजी, आनंद सदावर्ते, सुभाष शिंगे, डॉमिनिक जोसेफ, बाबूभाई शेख, हाजी अब्बास खान, अनंत फाटक, लक्ष्मण थरकुडे, राजू बोडके, याकूब शेख, सुनील शेलार, सुरेश लोखंडे, संजय डेंगळे, सखाराम खोले, सुदाम अडसूळ, प्रशांत फाटक, मंगेश आमले, बाळू बोके, सूर्यकांत ढाकोळ, धनंजय विकारी, चंद्रशेखर उमटे, दिनेश गवळी, रवींद्र ताकुनुंदे, मनोज मोगरे, संजय भालेराव यांनी परिश्रम घेतले.